नमस्कार शेतकरी मित्र हो, या ठिकाणी नारळ सोलणं सोपं कसं करायचं या संबंधी आपण पाहणार आहोत. बघा, नारळ सोलण्यासाठी नारळ सोलणी यंत्र लागतं. बघा, आता या ठिकाणी हे नारळ सोलणी यंत्र आहे, हे पारंपरिक यंत्र आहे, हे तुम्हाला दिसेल बघा. आता या यंत्राचा दो यंत्राचे दोन भाग, हे त्याचं पाता आहे आणि हा त्याचा पाय ठेवायचा बेस आहे. बघा, जनरली काय केलं जातं, यावर पाय ठेवला जातो उजवा आणि ही दांडी वर करून नारळ सोलला जातो. परंतु यामध्ये सुद्धा मी काय केलं आहे, याला अशी जोडणी करून हे जमिनीवरती फिट करता येईल अशा प्रकारची योजना केली. याला एक छिद्र पाडले, याला खाली दोन छिद्र पाडलीत. जमिनीमध्ये इतर पंपाला वगैरे आपण फाउंडेशन करतो तसं फाउंडेशन करून नटबोल्ट टाकून आपणाला याला जमिनीवर फिट करता येतं. आता हे तुम्हाला या जुन्या यंत्रासंबंधी सांगितले. आता या अडचणीत अड आणखी एक दोष असा की ह्याची उंची आपल्या उंचीला जुळत नाही बघा, त्यामुळे नारळ त्याच्यावर आपटताना खूप वाकावं लागतं, वाकून मग पाठ दुखायला लागते. यासाठी मग जर समजा असंच करायचं असेल तर याची उंची आपल्या उंचीचा विचार करून ठरवली गेली पाहिजे, हा महत्त्वाचा भाग आहे बघा. आता इथं मी अगदी सोप्या पद्धतीनं कसं सोलता येईल हे तुम्हाला सांगणार आहे. इथं मी आरामात खुर्चीत बसलोय बघा, आणि खुर्चीत बसून सगळ्या गोष्टी मी करणार आहेत. म्हणजे नारळ घेणं, त्यानंतर तो ह्याच्यावर नारळी सोलणी यंत्रावरती ठेवणं, त्यानंतर तो घुसवणं आणि नारळ सोलणं, या सगळ्या गोष्टी मी इथं बसून असं करणार आहे. नारळ उचलायला मी उठणार नाही आहे. आता त्यासाठी बघा, ही छोटीशी काठी आहे कळकाची, त्याला असं छिद्र पाडून हे दाबण बसवलं आहे आणि या हे दाबण नारळामध्ये खोचायचं आहे. कुठल्याही एवढ्या एवढ्या लांब परिसरातल्या पन्नास साठ नारळाला मी कुठल्याही नारळाला खोचू शकतो आणि तो माझ्या जवळ घेऊ शकतो. आता बघा, मी इथं समोरच पडलेल्या एका नारळाला खोचून वर घेणार आहे. हे बघा, हा हा नारळ आला माझ्या हातात. सोपं आहे, म्हणजे कुणाला मदतीला घ्यायची गरज नाही, नारळ दे किंवा काय कर असंही त्याची गरज नाही आहे. आता काय करतो आपण पारंपरिक पद्धतीमध्ये, इथेही तुम्हाला दिसेल याच्यावर नारळ असा आपटतो जोरात. कारण हे इतकं कठीण असतं की मग ते आपटूनही घुसत नाही, चार पाच वेळा चांगलं आपटावं लागतं आणि मग हाताला लागण्याची शक्यता असते. आता हाताला लागू नये म्हणून मी काय करतोय, हे ग्लोव्ज वापरतोय, मला लागणार नाही परंतु संरक्षण म्हणून आपण त्याचा वापर करायला पाहिजे बरं का. आता बघा, आता काय करायला पाहिजे हे इथं काम करताना किंवा तुम्ही कुठलंही काम करत असताना, नारळाचा हा शेंडीचा भाग आहे आणि हा बुडक्याचा भाग आहे, ज्या देठाचा भाग म्हणूया आपण, देठ आहे ते इथं. तर जो शेंड्याचा भाग आहे तो डाव्या हातात घ्यायचा. कुठं नारळ खोचायचा किंवा कुठं आपटायचा हे सुद्धा एक म्हणजे शास्त्र आहे बरं का. हा निमा भाग आहे, निम्या भागापासून आणखी निम्या भागावर नारळ टोचला गेला पाहिजे. आता इथं आपटण्याऐवजी मी काय यंत्र वापरले या ठिकाणी बघा, एक वेगळी वेगळा डिव्हाइस तयार केला. या डिव्हाइसचं वैशिष्ट्य काय, हा फिट केला आहे बरं का सगळा, कारण आपण मोठा जोर लावणार आहोत त्यामुळं ते त्याच्यावर रेटलं गेलं पाहिजे, ही प दक्षता घेतली. त्यानंतर नारळाच्या जाडीचा विचार करून इथून हे अंतर किती पाहिजे याचाही विचार केलेला आहे. त्यानंतर इथून हे अंतर किती पाहिजे याचाही विचार केला आहे. आता हे अंतर जास्त मोठ्या नारळाचं हे अंतर आहे, लहान नारळ असेल तर याला बघा एक मोठा नट नट लावून हे बघा याचं अंतर आपणाला कमी जास्त करता येते, हे तुमच्या लक्षात येईल. आता बघा मी एवढं अंतर आणलं आहे आणि हा नारळ जरा मध्यम आहे त्यामुळे आपणाला इथं हे काम करणं सोपं जाईल. मी आपटणार नाही आहे, नुसतं ठेवलं आहे बघा नारळ, नुसता तो ठेवला आहे. हे बघा तो खोचला नाही का, याने खोचला खोचला की आपण ही बाजू वर उचलली की तो, हे बघा आवाज सुद्धा तुम्हाला आला असेल. आता जरा फिरवावा लागतो, त्या याच्या मशीनवर काम करताना फिरवावा लागतो. हे बघा खोचला, हे बघा निघाला. आता हा किती वेळा करावं लागेल हे काही हे बघा सांगता येत नाही. हे बघा हा खोचला. आता हे काढायला हाताने ओढावं लागतं. मी एक हुक बनवलाय बघा. आता ह्या हुकाने काय करता येतं, हे बघा हे सहज काढता येतं. हे बघा आरामात, फारसं ताकदही लागत नाही, हे तुम्हाला दिसेल. हे बघा आता हे मी सगळं बाजूला काढलं आणि हा थोडासा पट्टीचा भाग राहतो, त्याला मात्र याची ॲडजस्टमेंट चालू शकते, पण एवढी ॲडजस्टमेंट करण्यापेक्षा अगदी सहजपणानं ही हातोडी छोटीशी अगदी दोनशे ग्रॅम वजनाची असेल, एक टोला मारला, एकच मारलाय बघा मी, आणि असा रेटला की हे बघा हा तयार झाला. आता हा पुढचा भाग काढणं हे सुद्धा गरजेचं असतं, कारण नारळ फोडताना त्याचे दोन भाग झाले पाहिजेत. तर ते होण्यासाठी हे सगळं त्याचं जो वरचं केसर म्हणतो आपण ते काढावं लागतं. आता ही जी टोकाची हातोड आहे त्या टोकाच्या हातोडीनं आपण काय करू शकतो, त्याला असं थोडंसं हे बघा एवढंच ठोकलं, हे बघा हे सगळं आरामात मला करता आलं आणि हा गोल गरगरीत नारळ आपल्याजवळ मिळाला. आता इथं महत्त्वाची गोष्ट म्हणजे अगदी माझ्यासारखा वयस्क माणूससुद्धा खुर्चीत बसून आरामात दिवसभर नारळ सोलू शकेल.
आता माझ्या वैयक्तिक अनुभवानुसार दिवसभरात मी शंभर नारळ सहज सोलतो बरं का, म्हणजे अगदी सहज. तर आपण अशा पद्धतीनं जर स्वतःच्या नारळ सोलणी यंत्रामध्ये बदल केला, विकास केला तर आपणाला नारळ सोलणी सोपी जाईल हे मात्र नक्कीच. धन्यवाद.